उदगीरात कत्तलखान्यावर ग्रामीण पोलिसांचा छापा, एकावर गुन्हा दाखल. उदगीर शहरातील समतानगर डॅम रोड येथे ग्रामीण पोलिसांनी कत्तलखान्यावर छापा टाकून एकावर उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात 24 जून रोजी रात्री उशिरा गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, उदगीर शहरातील डॅम रोड समतानगर परिसरात जनावरांचा कत्तलखाना सुरू असल्याची गुप्त माहिती ग्रामीण पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार ग्रामीण पोलिसांनी 24 जून रोजी सकाळी छापा टाकला असता आरोपीच्या घरात दोन जनावरांचे 200 किलो मांस, ज्याची किंमत 36,000 रुपयांचा गोमांस जनावरांचा मांस स्वतःच्या कब्जात बाळगलेला मिळून आला. या प्रकरणी police head constable Namdev Santram Chawale यांच्या फिर्यादीवरून आरोपी शकूर अलीमोद्दीन कुरेशी यांच्यावर उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नंबर 405/25 कलम 5(5) अ, 5 ब, 5 क, 9(9) अ, ब, महाराष्ट्र पशुसंवर्धन 1976, 1955 सुधारित कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक लोखंडे हे करीत असल्याची माहिती 25 जून रोजी ग्रामीण पोलिसांनी दिली आहे.
व्हिडिओ करायला.
है कि नहीं चालू? हाँ, है कि नहीं चालू? बंद है की नहीं? फिर क्यों थोड़े दिन नहीं रुकने यार? हाँ, हे जम रहा की नहीं?